बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहानी राजीनामा दिलाच पाहिजे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहानी राजीनामा दिलाच पाहिजे. या अमित शहाचं करायचं काय?
रामदास आठवले आमचा कुणी लागत नाही आणि आता तर त्याला आम्ही हिंगलत पण नाहीये. असे जे भाजपमध्ये जे गेलेत त्या कुणाला आम्ही हिंगलत नाही. आर एस एस मध्ये गेल्या कुणाला आम्ही हिंगलत नाही. म्हणजे तिथं दारात बसतोय तो आर एस एसचं समर्थन करतोय, तो काय पूर्वीचा पॅन्थर राहिलेला नाही. असे बरेच लोक होत असतात. गाबोळे असणाऱ्या माणसाचा आम्ही विचार करत नाही, रस्त्यावरती येणाऱ्या माणसाचा आम्ही विचार करतो आणि तेच आमचं राष्ट्र.
का राष्ट्रीय पुरुषाचा पुरुषाला कमीपणा येईल अशा पद्धतीचं जे घृणास्पद वक्तव्य गृहमंत्र्यांनी केलेलं आहे याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. राष्ट्रपतींनी याचा सर्व कायदेशीर बाजू पडताळणी करून यांचा तातडीनं राजीनामा घेण्यात यावा. आणि पुरोगामी महाराष्ट्राचं सुद्धा अधिवेशन नागपूरला चालू आहे, तेव्हा त्या अधिवेशनामध्ये सुद्धा त्यांनी गृहमंत्र्याच्या विरोधामध्ये निंदाजनक ठराव हा विधिमंडळानं पास करावा अशी आमची मागणी आहे.
भारतीय संसदेमध्ये भारताच्या गृहमंत्री अमित शाह यांनी जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जी हिणकस भाषा वापरली, ह्या अमित शहाच्या निषेधार्थ आज आम्ही साताऱ्यात संविधान गौरव परिषदेच्या वतीनं महाराष्ट्र सरकारला विनंती करत आहोत की या भारताच्या गृहमंत्री अमित शाह याच्या विरोधात महाराष्ट्र विधिमंडळात त्यांच्या ठराव घ्यावा, त्यांच्या नावानं जो ठराव घ्यावा की ती भाषा वापरली तेच ना, हां, निंदाजनक ठराव मंजूर करून तो शासनानं करावा अशी आमची विनंती आहे सगळ्यांची. परत बोलू का?
आज जे काही लोक आपण आहोत, आम्ही भारताचे लोक, ते केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांच्या वैचारिक संघर्षामुळे आहोत. आणि संघर्ष कायसाठी केला त्यांनी? कुठल्या जाती धर्मासाठी केलेला नाहीये, तर माणसाला माणूस म्हणून जगण्याचा या देशामध्ये जो विरोध होत होता तो प्रस्थापित करण्यासाठी, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा संधी प्रस्थापित करण्यासाठी जो संघर्ष केला त्याचे ते महानायक आहेत.
भारताच्या गृहमंत्री अमित शाह याच्या विरोधात महाराष्ट्र विधिमंडळात त्यांच्या ठराव घ्यावा, त्यांच्या नावानं जो ठराव घ्यावा की ती भाषा वापरली ते हा निंदाजनक ठराव मंजूर करून तो शासनानं करावा अशी आमची विनंती आहे सगळ्यांची.
काल अमित शहानी पार्लमेंटमध्ये बाबासाहेबांच्या विषयी अतिशय निंदनीय निंदनीय मनापेक्षा त्याच्या मनामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आर एस एसच्या डोक्यामध्ये बाबासाहेबांच्या विषयी जो द्वेष आहे तो द्वेष अमित शहाच्या रूपाने काल पार्लमेंटमध्ये बाहेर पडला. भारतीय संविधान बाबासाहेबांनी निर्माण केल्यानंतर तेव्हापासून हे आर एस एस वाले बाबासाहेबांच्या संविधानाला मानत नाहीत. त्यांचं सरळ सरळ म्हणणं आहे की महाराणी निर्माण केलेलं संविधान आम्ही कसं मानायचं. दुसरीकडे त्यांची भूमिका आहे की हे परकीयांचं संविधान आहे. मला हे कळत नाही की परकीयांचं संविधान म्हणजे नेमकं काय आणि कुठं काय हे बोलत नाही, ते मोगमपणे बोलतात. तिसरी एक गोष्ट आहे की त्यांच्या त्यांचं एक भूमिका आहे की संविधानाच्या जागेवरती मनुस्मृती आणायची. मनुस्मृती आणायची म्हणजे कुणाची मनुस्मृती आणायची? मनुस्मृतीला कोण मानते? मनुस्मृतीला मानणारा इथला फक्त वैदिक ब्राह्मण वर्ग आहे, दुसरा कोणाला माहित नाही. मनुस्मृतीची चर्चा आहे ती फक्त मध्यमवर्गीय शिकलेल्या बहुजन समाजात आहे. गावगाड्यामध्ये खेड्यापाड्यातल्या बांधावरच्या माणसाला मनुस्मृती काय माहित नाहीये. आणि मनुस्मृतीची मोडतोड बाबासाहेबांनी संविधान निर्माण करून केलेली आहे. हे भयंकर वर्णव्यवस्थेला आव्हान आहे हे संविधान म्हणजे. इथल्या आर एस एसच्या वैदिक ब्राह्मणी वृत्तीला संविधान म्हणजे आव्हान आहे, त्यांच्या वर्णश्रेष्ठत्वाला आव्हान आहे. आणि हे वर्णश्रेष्ठत्व संविधानामुळे जाते आणि संविधान लिहिणारे बाबासाहेब आंबेडकर आहेत. याच्यामुळं या वैदिक ब्राह्मणाच्या डोक्यामध्ये बाबासाहेबांच्या विषयी खूप चीड आहे. सातारच्या या वैदिक मठामध्ये सांगितलं जातं की बाबासाहेब महार होता आणि महारांनी लिहिलेल्या घटना आम्ही मानायची का, असं या सातारच्या वैदिक मठामध्ये सांगितलं जातं. आणि लहान लहान मुलाच्या मनावरती हे बिंबवलं जाते आर एस एसच्या मार्फत आणि त्याचबरोबर अशा मठाच्या मार्फत. ही सगळी जळजळ होती मनामध्ये, ते अमित शहानी ओकली काल. मला वाईट वाटतं याचं की अमित शहा जैन आहे आणि हा हिंदूच्या बाजूने, ह्या वैदिकाच्या बाजूने कसा बोलतो, आर एस एसच्या बाजूने कसा बोलतो हे समजत नाही. या साल्याला आपल्या धर्माची पण चाड नाही या शहाला, आणि तो दुसऱ्याच्या धर्माचं ओझं घेऊन कशासाठी वाहतोय हे आम्हाला कळत नाही. बरं झालं की बाबासाहेबांच्या विषयी ह्या बोलल्यामुळे बाबासाहेबाला देशामध्ये काय मान आहे ते दोन दिवसात कळालं. मी मग पाहत होतो रांचीच्या लहान मुलांची, रांचीची लहान मुलं या अमित शहाचा पुतळा जाळायला निघाल्याची. मला वाटतं की अमित शहाच्या या वक्तव्याला आर एस एस भाजपने जागं व्हावं की बाबासाहेबांच्या नावाने पुन्हा काय केलं तर हा देश पेटल, पेटू आम्ही. मी एवढंच सांगतो की Babasaheb Ambedkar is a danger, dead Ambedkar is Danger than live Ambedkar. गेलेले आंबेडकरापेक्षा, जिवंत आंबेडकरापेक्षा गेलेले आंबेडकर महाभयान आहेत आणि हे या देशाला भोगावं लागेल बाबासाहेबाच्या वाटेला गेला तर. आणि आम्ही भोगायला हवं, आम्हाला रस्त्यावरती येऊ देऊ नका एवढीच आमची विनंती आहे. आम्ही लोकशाही मार्गाने जाणारी माणसं आहोत.
तुमचे नेते तुमचे नेते आठवले म्हणतात की शहांनी असं काही सांगितलेलं नाही, ते नितांत प्रेम करतात आंबेडकरांवर आणि काँग्रेसने त्यांचं भाषण तोडून मोडून दाखवलंय, असं काही घडलेलं नाहीये असं तुमचे नेते म्हणतात. तुमचे नेते कुठलेही विरोध करताना दिसत नाही, तुम्ही विरोध करताय. नेमकं या दुटप्पीपणा तुमच्या नेत्यांचा आहे का तुमचा आहे?
अरे भाऊ, आमचा नेताच नाही ना तो, आमच्या कशाला गळ्यात बांधायला लागला तो? त्याला आम्ही नेता मानतोय का? नाही ना. बीजेपी मध्ये गेलेल्या सगळ्या दलितांना आम्ही आमचे नेते मानत नाही, आमचं काहीच मानत नाही, ते आमचे शत्रू आहेत. त्याच्यामुळे कुणाला बी आमच्या गळ्यात बांधू नका. तुमचा जातीचा माणूस म्हणजे काय नेता आमचा असतो काय आणि तो तुमचा असतो काय? याचा अर्थ आपण जाती व्यवस्थेच्या संदर्भाने बघू नका याच्याकडे. रामदास आठवले आमचा कुणी लागत नाही आणि आता तर त्याला आम्ही हिंगलत पण नाहीये. असे जे भाजपमध्ये जे गेलेत त्या कुणाला आम्ही हिंगलत नाही, आर एस एस मध्ये गेल्या कुणाला आम्ही हिंगलत नाही.
भारतात एवढं मोठं रान पेटलेलं आहे बाबासाहेबांच्या या विषयावर आणि रामदास आठवले आत्ता दुबईला गेलेले आहेत, काय सांगा?
जाऊ दे तिकडे, त्याला कुठं जायचं त्याला खुशाल जाऊ दे, आम्हाला काय करायचं तो कुठे गेला ते. तो नेहमीच त्या भाजपच्या गळ्याला लागलेला आहे बिचारा. त्या भाजपच्या तिथं दारात बसतोय तो, आर एस एसचं समर्थन करतोय. तो काय पूर्वीचा पॅन्थर राहिलेला नाही. असे बरेच लोक होत असतात. गाबोळे असणाऱ्या माणसाचा आम्ही विचार करत नाही, रस्त्यावरती येणाऱ्या माणसाचा आम्ही विचार करतो आणि तेच आमचं राष्ट्रीय.
केंद्रामध्ये विधिमंडळ चालू असताना काही कारण नसताना जाणीवपूर्वक एका राष्ट्रपुरुषाच्या हिणकस पद्धतीनं उल्लेख करण्याचं काम केंद्रीय गृहमंत्र्यांनी केलेलं आहे. खरं तर ही अतिशय निंदनीय बाब आहे की एका जबाबदार गृहमंत्र्यांनी सभागृहामध्ये शपथ घेत असताना समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचं वर्तन आमच्याकडून होणार नाही अशी गोपनीयतेची शपथ घेतली असताना सुद्धा त्या शपथेचं उल्लंघन करून एका राष्ट्रीय पुरुषाचं पुरुषाला कमीपणा येईल अशा पद्धतीचं जे घृणास्पद वक्तव्य गृहमंत्र्यांनी केलेलं आहे याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. राष्ट्रपतींनी याचा सर्व कायदेशीर बाजू पडताळणी करून यांचा तातडीनं राजीनामा घेण्यात यावा आणि पुरोगामी महाराष्ट्राचं सुद्धा अधिवेशन नागपूरला चालू आहे, तेव्हा त्या अधिवेशनामध्ये सुद्धा त्यांनी गृहमंत्र्याच्या विरोधामध्ये निंदाजनक ठराव हा विधिमंडळानं पास करावा अशी आमची मागणी आहे. आणि त्या मागणीकरिता या ठिकाणी सर्व सातारा जिल्ह्यातल्या विविध संघटनांच्या वतीनं या ठिकाणी गृहमंत्र्यांचा तीव्र शब्दामध्ये निषेध करण्यासाठी हे धरणं आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे.
ज्यावेळेस अमित शहानी हे, हे वक्तव्य केले त्यावेळी त्यांच्या मागे बसलेले भागवत कराड हे प्रचंड मोठ्याने हसत होते. तो व्हिडिओ आहे, म्हणजे त्यांनी बाबासाहेबांची कुचेष्टा केली आणि हे मागे हसत. महाराष्ट्रातल्या व्यक्तीची अशी कुचेष्टा कुचेष्टा महाराष्ट्रातल्या व्यक्तीकडून होते, काय सांगा?
महाराष्ट्राच्या खासदाराकडून अशा पद्धतीचं कृत्य होते याचा अर्थ त्यांची विचारसरणी कळते आहे आणि तेही आर एस एसच्या विचारधारेमध्ये रुळले असल्यामुळं त्यांनीही बाबासाहेब आंबेडकरांचे विचार कधी मानलेले नाहीत हे यावरून दिसून येत आहे.